कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आदित्य ठाकरे किंवा जे कोण संबंधित असतील ह्या केसमध्ये त्या लोकांना वाचू शकणार नाहीत. हे काय फालतूगिरी आहे? तू ठाकरे आहे म्हणून तू काही करशील काय?
नाही निलेशजी, पण महायुती सरकार जेव्हा अस्तित्वात आलं, SIT स्थापन केली होती या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी, पण या SIT मधून काही म्हणजे निष्पन्न यासाठी नाही, कारण अधिकाऱ्यांच्याच बदल्या झाल्या.
बघा, तुम्हाला लक्षात असेल, जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा 70 दिवस CBIला एंट्रीच दिली नव्हती. CBIला एंट्री ही सुप्रीम कोर्टाने दिली, महाराष्ट्र सरकारने तेव्हा दिली नव्हती. Point number 1. Point number 2, 70 दिवसामध्ये सरकारच ह्यांचं, पोलीस यंत्रणा ह्यांच्याकडे होती, कुठला एव्हिडन्स ह्यांनी ठेवलं असेल? आता डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडन्स हा पण एक क्लॉज आहेच ना. आणि म्हणून किती जरी हे लोकांनी साफसफाई करायचा प्रयत्न केला असेल तरी हे लोक आदित्य ठाकरे किंवा जे कोण संबंधित असतील ह्या केसमध्ये त्या लोकांना वाचू शकणार नाहीत, कारण का ही स्ट्रेट फॉरवर्ड केस आहे. अहो, त्यांच्या satish Salianच्या आजच्या ॲफिडेव्हिटमध्येच तुम्ही वाचा ना काय लिहिलं आहे. पहिल्याच क्लॉजमध्ये लिहिलेलं आहे, बॉडी 14व्या माळ्यावरून खाली पडली, बॉडीवर एकही मार्क नाही. असं काय होतं की तुम्हाला बॉडी डिस्पोज करावी लागली लगेच? असं काय होतं? एवढी काय अर्जन्सी होती? फॉरेन्सिक लॅबमध्ये का बॉडीला नेलं नाही? आता जे काय एव्हिडन्स तुम्ही फॉरेन्सिक दाखवताय, आम्हाला काय माहीत ते खरोखरच Disha Salianचं आहे की नाही? हे सगळे विषय आजचे नाही आहेत साहेब. हे आम्ही सगळे 8 जून 2020ला Disha Salian गेली, आम्ही 9 जूनपासून हे प्रश्न विचारतोय. SIT स्थापन झाली 2022ला आणि म्हणून लवकरात लवकर, मी सभागृहात नव्हतो, मी सभागृहाची चर्चा ऐकली, मी सभागृहात देखील मागणी करणार आहे SITने लवकरात लवकर रिपोर्ट द्यावा. पण जे आम्ही म्हणतोय की त्या 70 दिवसामध्ये साफसफाई काय काय केली, डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडन्स काय काय आहे, त्याच्यामध्ये फॉरेन्सिक रिपोर्ट खरा आहे की खोटा आहे, हे सगळं, आणि CDR report. फक्त CDR report साहेब बाहेर पडला तर हे जे जे कोण आहेत ना त्या काळातले जे मंत्री होते पहिले आतमध्ये जातील, त्यांना जावंच लागेल, कारण का कायदा येतो.
3 वर्ष झालं तुमचं सरकार आहे असा आरोप विरोधक करतायत, मग गृह खातं तुमच्या एवढा वेळ का लागतो?
लक्षात घ्या, फॅमिली ब्लड रिलेशन जेव्हा स्वतःहून ॲफिडेव्हिट देतं, बाहेरून तुम्ही किती जरी जोर लावायचा प्रयत्न केला तरी त्याला पॉलिटिकल अँगल दिला जातो. आता स्वतः फॅमिली त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालेली आहे, स्वतः वडील त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालेले आहेत आणि म्हणून आता त्या विषयाला वेटेज जास्त आहे आणि म्हणून आता इन्व्हेस्टिगेशन योग्य पद्धतीने जाईल असं मला वाटतं.
आदित्य ठाकरे पण आता एक शिवसेना युबीटीच्या नेत्यांकडून असं म्हटलं जात आहे की खऱ्या अर्थानं आता Disha Salianच्या फॅमिलीवर दबाव हा राजकीय आहे.
या निवडणुकीसाठी याचा वापर होतोय असाही तुमच्यावरती आरोप होतो.
मला त्यांच्या बुद्धीची कीव येते. त्यांनी खरं तर ते ॲफिडेव्हिट वाचलंच नाही, 260 पानांचं जे आहे ते. त्यांनी त्या ॲफिडेव्हिटमध्ये पण म्हटलंय पूर्वी माझ्यावर दबाव होता, आता मी कुठल्याही दबावाखाली नाही, असं त्या ॲफिडेव्हिटमध्ये लिहिलंय. म्हणून हे कोण अडाणी कोण आहेत ना, UBT मधले, त्यांनी अगोदर त्यांची ॲफिडेव्हिट वाचावी.
आदित्य ठाकरे असं म्हणतात आहेत की 5 वर्ष गेले, मला बदनाम करण्याचा प्रयत्न होतोय, या प्रकरणामध्ये मला बदनाम करण्याचा प्रयत्न होतोय, आदित्य ठाकरे म्हणतात.
आपके फादर साहब को फोन आया था उद्धव ठाकरे का, गुहार लगा रहे थे बचाने के लिए.
ते जे काय असेल ते आम्ही कोर्टात बघू.
अरे तुला काय लायसन्स आहे का मर्डर करायचं महाराष्ट्रामध्ये? कोण आहे तू? लायसन्स आहे का तुझ्याकडे? जो नागडा नाच आदित्य ठाकरेंनी त्या 2.5 वर्षामध्ये जेव्हा वडील मुख्यमंत्री होते तेव्हा जो केला होता ना, ती भरपाई करावी लागणार इकडेच, ह्याच जन्मात करावी लागणार. महाराष्ट्र हे कधी सहन करणार नाही. हे काय फालतूगिरी आहे? तू ठाकरे आहे म्हणून तू काही करशील काय? आम्ही करू देणार नाही.
निलेशजी, पण त्या काळात असं जेव्हा महाविकास आघाडी सरकार होतं, राणे साहेबांनाही मालवणी पोलिसांनी स्टेटमेंटसाठी बोलवलं होतं.
हो, तर मी तुम्हाला सांगतो, कायदा हा सगळ्यांसाठी समान असतो.
नाही, म्हणजे त्यावेळेसही हा
कायदा हा सगळ्यांसाठी समान असतो. जर सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरमध्ये आहे, जर कुठला आरोपी रेप केसमध्ये, मर्डर केसमध्ये आहे, पहिलं त्या आरोपीला अटक करावं लागतं. हा तर डायरेक्ट नाव घेतलंय नातेवाईकांनी, वडिलांनी नाव घेतलंय, त्याला तर आतमध्ये घेतलाच पाहिजे.
नाही, पण त्यातही आदित्य यांचं असं म्हणणं आहे की अजूनही कुठला गुन्हा नोंद झालेला नाही.
वडील प्रत्यक्षदर्शी नव्हते. वडील त्या घटनेचे प्रत्यक्षदर्शी नाहीयेत, त्यामुळे याचा सखोल तपास व्हावा आणि नंतर पुढची कारवाई व्हावी असं देखील.
ऐकून घ्या, ऐकून घ्या. इन्व्हेस्टिगेशनचा भाग म्हणून त्यांना इंट्रोगेशनला तर बोलवावं लागेल.
बरोबर.
नावं आली तर इंट्रोगेशनला बोलवावं लागेल. आमचं तर जेव्हा FIR मध्ये नाव सुद्धा नव्हतं ना, तेव्हा पण इंट्रोगेशनला बोलवलं होतं साहेब, लक्षात घ्या. ह्यांचं तर डायरेक्ट सुप्रीम कोर्टामध्ये आज नाही नाव घेतलंय, 2020 मध्येच नाव घेतलेलं आहे. म्हणून आपण लक्षात घ्या, हे साधं सोपं एवढं नाहीये. त्यांनी किती जरी कव्हर करायचा प्रयत्न केला, ह्याच्यातून कोणी आरोपी वाचणार नाही, त्यांना जेल होणार म्हणजे होणार, 100%.
उद्धव ठाकरेंनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला होता का? नारायण राणेंशी बातचीत झालेली होती का?
100%.
कारण की मालवण.
ते मला माहीत नाही, पण उद्धव ठाकरे हे 100% तेव्हा हा विषय दाबण्याचा प्रयत्न करत होता. अहो सिंपल आहे ना, तेव्हा आयोग कोण होता? सचिन वाझे. केसमध्ये कोण होता? इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर कोण होता? सचिन वाझे होता. त्याच्यातूनच आलं सगळं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.